अहमदाबादमधील मेघाणी नगर परिसरामध्ये भीषण विमान अपघाताची घटना आज घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 242 प्रवाशांना घेऊन जाणारे एअर इंडियाचे विमान अपघातग्रस्त झाले आहे. अपघात स्थळावरून दाट धुराचे लोट दिसून आले असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळी अग्निशमन दल दाखल होऊन मदतकार्य सुरू केलं आहे. मृतांचा आकडा क्षणाक्षणाला वाढत चालला आहे. जखमींना रुग्णालयात दाखल करून उपचार दिले जात आहेत. Bureau report, KMM Marathi, Belgaum.